निर्भीड निष्पक्ष वृत्तांकनाचा बुलंद आवाज, Rajsatta News.
Sangamner तालुक्यातील धांदरफळ जवळील मिर्झापूर येथील भाजपचे पंढरीनाथ वलवे या कार्यकर्त्याला मोटरसायकल रॅलीमध्ये सहभागी झाला म्हणून रात्री बेदम मारहाण करण्यात आली होती. या कार्यकर्त्यावर सध्या संगमनेर शहरातील कुटे हॉस्पिटलमध्ये उपचार सुरू आहेत. या हल्ल्यासंदर्भात काँग्रेसकडून तथा बाळासाहेब थोरात यांच्या कन्याकडून प्रतिक्रिया प्राप्त झाली आहे. आम्ही साकूर येथे डॉक्टर जयश्री थोरात यांची प्रतिक्रिया जी आहे ती घेतली आहे. हा हल्ला भावकीच्या वादातून घडला असल्याचं उत्तर यावेळी त्यांनी दिलंय. त्यामुळे आता या प्रकरणाला फाटा मिळाला आहे. त्यामुळे आता हा हल्ला नक्की कोणत्या कारणाने झाला हे बघणं सुद्धा महत्त्वाचं राहणार आहे. जयश्री थोरात ह्या काय बोलतायत बघूयात.
तेव्हापासून इलेक्शन लागलेलं आहे. बाळासाहेब थोरातांवर राज्याची जबाबदारी असल्या कारणाने त्या ठिकाणी फिरतायत, परंतु आपण सगळा तालुका कव्हर केला आहे. खऱ्या अर्थाने लोक तुमच्या कौतुक करतायत, मोठ्या प्रमाणात कौतुक होत आहे. खूप दडी बरदान घेऊन झाशी बाहेर आली, अशा त्यांच्या प्रतिक्रिया आल्या. काय वाटतं?
नाही, थोरात साहेबांना जेव्हा पूर्ण महाराष्ट्राची जबाबदारी आहे तेव्हा तालुक्याची जबाबदारी आपण घेतली पाहिजे. हा संगमनेर तालुका हा आपला परिवार आहे, म्हणून आपण युवा संवाद यात्रा सुरू केली होती आणि प्रत्येक गावामध्ये अतिशय सुंदर प्रतिसाद हा यात्रेला भेटला. खूप उत्साहामध्ये सर्वांनी स्वागत केलं. तर हे थोरात साहेबांचं काम आहे, त्यांच्यावरती असलेलं प्रेम आहे लोकांचं, ज्याची फळं खरं मला भेटली. मला खूप आनंद आहे की मला प्रत्येक माणसाच्या सुखादुःखामध्ये राहायला भेटलं. की 2.5 वर्ष साहेबांनी जी जबाबदारी मला दिली मी ती पूर्णपणे पार पाडण्याचा प्रयत्न केला. तेच लोकांचं खूप प्रेम आणि खूप आपुलकी मला बघायला भेटली.
परंतु विचार करायला गेलं तर विरोधक जे आहेत अमोल खताळ म्हणून महायुतीचे उमेदवार आहेत, त्यांचं म्हणणं आहे की संगमनेरमध्ये मोठा दहशतवाद आहे.
आता दहशतवाद खरं त्यांचाच आहे. जो संगमनेरमध्ये जर दिसत असेल तर ते आणतात, पूर्वेकडनं आणतात आणि तोच दहशतवाद आपल्याला संगमनेरमध्ये दिसेल. वरना आपला संगमनेर तालुका ह्याचं वातावरण तुम्ही कोणालाही विचारा, सर्वसामान्य माणसाला विचारा, ते सांगतील की अतिशय सुंदर आहे, मोकळीक आहे, तो मोकळा श्वास आहे, तो सुकून आहे, जे दुसरीकडे कुठे भेटणार नाही. थोरात साहेबांनी असं वातावरण तयार केलेलं आहे की प्रत्येक माणसाला त्याचं स्वातंत्र्य आहे. ज्या मुलाला व्यवसाय टाकायचा तो व्यवसाय टाकू शकतो, ज्याला दुकान टाकायचं दुकान टाकू शकतो, जमीन ज्यांना कोणाला घ्यायची असेल ते बिनधास्त घेऊ शकतात. त्याच्यामुळे आपल्याकडे कधी साहेबांची परमिशन लागत नाही आपल्याला काही करायचं, हे सगळीकडे होत नाही, आपल्या सर्वांना ते माहीत आहे. त्याच्यामुळे आपल्या संगमनेर तालुक्याचं वातावरण हे अतिशय चांगलं आहे. खराब करण्याचा प्रयत्न हे उमेदवार आणि समोरचे लोक करत आहेत, त्याचा मला अतिशय म्हणजे खरं वाईट वाटतं की संगमनेर तालुका जपण्याचं काम केलं पाहिजे, त्याला खराब करण्याचं नाही.
नक्कीच. काल आजवीत सभेमध्ये राधाकृष्ण विखे पाटील यांनी आरोप केलाय की निळवंडे धरणाचे जे लाभार्थी होते त्यांच्या जमिनी लाटण्याचं काम जावयाने केलं.
काही म्हणजे आता ते काही खोटं नाटक काढतील, काही कुठूनही भूलतापा मारायची त्यांची सर्वांचीच म्हणजे सवय आहे. त्यांच्याकडे चांगले मुद्दे नाही, त्याच्यामुळे काय खोटं काढता येईल, काय हे त्रास देता येईल तेवढंच ते बघणार. बाकी त्यांच्याकडे काही मुद्दे नाही, त्यांच्याकडे विकास कामांवरती बोलण्यासाठी सुद्धा मुद्दे नाही. त्यामुळे ते असं काहीतरी वेगळंच विचित्र काढून लोकांना भूलथापा मारतात.
एक शेवटचा प्रश्न मॅडम, जे काल धादरफळमध्ये मिर्झापूर हे गाव छोटंसं, त्या ठिकाणी एका कार्यकर्त्याला मारहाण झाली आहे महायुतीच्या, का अमोल खताळ यांच्या रॅलीमध्ये त्यांनी सहभाग घेतला म्हणून स्थानिक तुमच्या कार्यकर्त्यांनी मारहाण केली असा आरोप केला जातो.
ही घटना जी आहे ती तपासून बघा. म्हणजे दोन भावांमध्ये बांधावरची भांडणं जी असतात ती झालेली आहे. दोन भाऊ आहेत, चुलत भाऊ आहेत, त्यांच्यामध्ये ती भांडणं झालेली आहेत. त्याला राजकीय वळण देण्याचा प्रयत्न हे उमेदवार करतायत, कारण त्यांना त्यांच्याकडे ठळक मुद्दे नाही. धादरफळची सभा आमची जी काल झाली ती अतिशय सुंदर झालेली आहे. त्याला कसं गाळबोट लागता येईल, कसं लोकांचे मन दुखवता येतील त्याच्यावरती प्रयत्न करतात. पण तुम्ही ती घटना जी आहे ती व्यवस्थित तपासून बघा, तुम्हाला लक्षात येईल की दोन भावांमध्ये बांधावरची भांडणं आहे, त्याला राजकीय वळण दिलं नाही पाहिजे या लोकांनी.
ठीक आहे, thank you ma'am. कारण नाही, मिर्झापूरमध्ये जी घटना घडली आहे ती घटना खऱ्या अर्थाने भावकीच्या वादातून घडली असं जयश्रीताई थोरात यांचं म्हणणं आहे. Rajsatta News साठी मी सहदेव जाधव, साकूर.